जिल्ह्यातील महायुती नेत्यांच्या साथीने गोकुळवर सत्तांतर घडवून आणण्यास अरुण डोंगळेंच्या हालचालींना वेग. सतेज पाटील यांच्या हातून गोकुळच्या सत्तेची चावी एकनाथ शिंदेंच्या हाती जाण्याची शक्यता. आजची निर्णायक मीटिंग देखील लांबणीवर. जवळपास तीस वर्ष गोकुळ दूध संघाच्या सत्तेची दोरी ज्यांच्या हाती होती अशा माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या एक हाती सत्तेला सुरुंग लावून चार वर्षांपूर्वी आमदार सतेज पाटील यांनी गोकुळ दूध संघाचे नेतृत्व आपल्या हाती घेतले. हे करताना त्यांनी माजी आमदार महादेवराव महाडिक गटाच्या अरुण डोंगळे, विश्वास पाटील यासारख्या नेत्यांना आपल्या तंबूत आणून दोघांनाही प्रत्येकी दोन दोन वर्ष गोकुळच्या चेअरमन पदाची संधी दिली. आता राहिलेल्या वर्षभरासाठी बाबासाहेब चौगले या आपल्या विश्वासू सहकार्याच्या हाती चेअरमन पदाची धुरा देण्याचे सतेज पाटील यांचे नियोजन होते. पण विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात कमकुवत होत गेलेली काँग्रेस आणि महायुतीची राज्यासह जिल्ह्यात वाढलेली ताकद गोकुळसारख्या राज्यातील बड्या सहकारी संस्थेच्या सत्तेचा सारीपाट पुन्हा उधळण्यास हातभार लावणारी ठरणार आहे. गोकुळ दूध संघाच्या सत्तेची चावी गेली तीस वर्ष शिरोली येथे होती. अर्थात महादेवराव महाडिक यांच्या हाती ही सूत्रे होती. चार वर्षांपूर्वी ही सत्तेची चावी शिरोलीमधून अजिंक्यतारामध्ये अर्थात सतेज पाटील यांच्याकडे आली. पण चारच वर्षात ही सत्तेची चावी आता जिल्ह्याबाहेर म्हणजे ठाण्यात अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हाती जाण्याची दाट शक्यता आहे. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहिली दोन वर्ष विश्वास पाटील आणि त्यानंतरच्या दोन वर्षात अरुण डोंगळे यांच्यासारख्या एकेकाळच्या महादेवराव महाडिक यांचे नेतृत्व मानणाऱ्या नेत्यांनी गोकुळचे अध्यक्षपद भूषवले. पण दोन वर्षानंतर राजीनामा देण्याची वेळ येताच विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांनी सतेज पाटील यांना जबरदस्त धक्का देत चक्क महायुतीशी सोयरीक करत शिवसेना शिंदे गटाच्या तंबूत डेरे दाखल होत उरलेल्या वर्षभराच्या कालावधीत देखील स्वतःच गोकुळच्या चेअरमनपदी राहण्याची चाल खेळण्याचा निर्णय सध्या चर्चेत आहे. सध्या गोकुळमध्ये महायुतीचे दहा संचालक आहेत. यामध्ये अरुण डोंगळे, अजित नरके, शौमिका महाडिक, नुकतेच भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेले अमरीश घाटगे, एस आर पाटील, अभिजित ताई शेट्टे, नंदकुमार ढेंगे, करणसिंह गायकवाड, अमरसिंह पाटील तर महाविकास आघाडीकडे आठ संचालक असल्याची चर्चा आहे. पण सध्या महायुती सरकारमध्ये सत्तेत असलेल्या मुश्रीफ यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिले आहे. त्यांची भूमिका काय असेल यावर गोकुळच्या पुढच्या राजकारणाची दिशा ठरू शकते. तसं पाहायला गेलं तर गोकुळ दूध संघात सध्या महायुतीशी संबंधित संचालकांचे प्राबल्य असल्याने शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून पाचव्या वर्षाचे चेअरमनपद आपल्याच हाती राहील या दृष्टीने डोंगळे यांनी सतेज पाटील यांना धक्का देण्याची चाल रचली आहे. तसे झाल्यास काँग्रेसी विचारांचे नेतृत्व असलेल्या गोकुळ दूध संघावर आता महायुतीचा झेंडा फडकल्यास आश्चर्य वाटायचे कारण नाही. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करून पुन्हा राहिलेल्या वर्षभराच्या कालावधीसाठी गोकुळ दूध संघाचे चेअरमन पद आपल्या हाती ठेवण्यासाठी अरुण डोंगळे यांनी आपली रणनीती आखली आहे. आज गुरुवारी गोकुळची निर्णायक मीटिंग होणार होती, पण ती देखील काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आल्याचे समजते.
पण आगामी काळामध्ये तसा निर्णय झाल्यास गोकुळच्या इतिहासात प्रथमच गोकुळ दूध संघाच्या सत्तेची सूत्रे जिल्हाबाहेर म्हणजे ठाण्याच्या हाती जाणार आहेत. महायुतीचा हा चक्रव्यूह आमदार सतेज पाटील व हसनसो मुश्रीफ कसा भेदतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अरुण डोंगळें यांचे बंड यशस्वी ठरणार की त्यांना थांबवण्यात सतेज पाटील वरचढ ठरणार हे देखील पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे. आपल्याला या सत्तानाट्यावर काय वाटते याबद्दल नक्की प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.